जी. तात्याराव भिकन सपकाळ हे टॅक्सी ड्रायव्हर आहेत. हे त्यांची टॅक्सी घेऊन लोणावळ्याला पॅसेंजर सोडायला आले होते. जाताना परत त्यांनी वरसोली टोल नाक्याजवळ गाडी पार्क करून नाश्ता करण्यासाठी गेले होते. तर त्यावेळेस तू इथे का बरं आला या रागातून इथला स्थानिक टॅक्सी चालक आहे रोहित रामकिसन गुप्ता, राहणार वाकसई, यांनी त्याला रागातून मारहाण केली आणि त्याची टॅक्सी फोडलेली आहे. सदरबाबत आम्ही फिर्यादींना बोलवून गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
असं कुठलं
म्हणजे नाही अजून स्थानिक आणि बाहेरचे जे टॅक्सीवाले आहेत यांचा तो वाद आहे, त्या वादातूनच हे झालेला आहे. यातला आरोपी जो आहे रोहित गुप्ता हा काल रात्री दारू पिलेला होता. दारूच्या नशेत त्याचं सांगणं आहे की मी दारूच्या नशेत केलेलं आहे. त्यामुळे परंतु मूळ वादाचं कारण जे आहे ते बाहेरचे टॅक्सीवाले आहे ना आतमधले. येस. मी आल्यापासून तरी इथे असं आतापर्यंत पोलीस स्टेशनला आलेलं नाहीये.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.